संविधान ऐका. माझा मान संविधान, माझा अभिमान संविधान, माझा सन्मान संविधान. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज 23 जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी नेताजी जिद्दीने लढले, इंग्रजांविरुद्ध लढा दिला, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाला स्वतःचे संविधान नव्हते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 28 ऑगस्ट 1947 रोजी मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. या समितीने तयार केलेल्या संविधानाचा स्वीकार 26 नोव्हेंबर 1949 रोजी करण्यात आला. संविधानाची अंमलबजावणी 26 जानेवारी 1950 रोजी करण्यात आली. आपले देश हे प्रजासत्ताक राष्ट्र बनले. या संविधानाचे महत्त्व पटवून देण्यासाठी आम्ही आपल्यासमोर एक नाटक सादर करीत आहोत. माझा मान माझे संविधान. चला तर मग सुरू करूया.
थांब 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 थांब, कुठे चालला एवढ्या घाईत?
का थांबवलंस मला? मला माझ्या मित्राच्या वाढदिवसाला जायचंय, मला घाई आहे.
मित्राच्या वाढदिवसासाठी एवढ्या घाईत सिग्नल तोडून?
ओ सर, फक्त सिग्नलच तोडलंय, कोणाला उडवलं नाही.
नाही का कोणाला उडवायची वाट बघायची का? तर लायसन्स काढ.
लायसन्स आणि माझं? सर, तुम्हाला माहित आहे का मी कोणाचा मुलगा आहे?
कोणाचा मुलगा?
मी या जिल्ह्याच्या एसपीचा मुलगा आहे.
मग त्याला तुला डबल पॉईंट बसणार.
का?
मुलगा मुख्यमंत्र्याचा असो का एसपीचा, माझ्यासाठी सर्व समानच आहे.
थांबा थांबा थांबा, तुम्हाला पुढे जाताच येणार नाही. पण का? कारण मी तुमची वाट अडवली. तू कोण माझी वाट अडवणारा? मी गोंड्या, पेंड्याचा मित्र. कोण पेंड्या? तू पेंड्याला ओळखत नाही? नाही. पेंड्या इकडे रे. काय रे गोंड्या? आई पोर तुला ओळखतच नाही. आई पोर? आणि मला ओळखत नाही. ते सोडा, मला का अडवलंय? कारण या पेंड्याला तुझ्यामध्ये खेळायचंय. अरे देवा, तुझी इतकी हिंमत, माझ्या मित्राला मारलं? हो, मी मारू शकते. IPC section 355 नुसार मला त्रास देणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मी शिक्षा देऊ शकते. हा अधिकार मला माझ्या संविधानाने दिला आहे. बाबा बाबा, मला 500 रुपये हवे.
काय? कशासाठी?
मला इंग्लिशचा क्लास लावायचा आहे.
काही गरज नाहीये तुला बाहेर जायची. तू मुलगी आहेस, तू घरातच राहा आणि घरातलीच कामं कर.
पण बाबा,
एकदा सांगितलं ना, जा आता.
बाबा बाबा, मला मित्रांसोबत फिरायला जायचंय.
काय?
मला 5000 रुपये पाहिजे.
5000? हे घे बाळा, 10,000.
Thank you बाबा.
जा बाळा, मज्जा कर.
बाबा.
काय?
मी तुमच्याकडून शाळेच्या कामासाठी फक्त 500 रुपये मागितले, तुम्ही मला नाकारले आणि त्याला 10,000 रुपये दिले.
तो मुलगा आहे, तो बाहेर फिरू शकतो. तू मुलगी आहे, तू बाहेर जाऊ नाही शकत, तू घरात राहा आणि घरातलीच कामं कर.
पण बाबा, आता जग बदलले. मुलगा आणि मुलगी यांच्यामध्ये काहीच भेदभाव राहिला नाही. मुली मुलांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात आगेच नाही. मुलगा आणि मुलगी दोघेही आता समानच आहेत, कारण आता मुलगा आणि मुलगी यांच्यामध्ये भेदभाव करणे हे कायद्याने गुन्हा आहे.
कोणी दिली समानता?
समानता दिली भारतीय संविधानाने.
संविधान, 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 काय आहे हे संविधान?
माझे संरक्षण म्हणजे माझे संविधान. माझा अधिकार म्हणजे माझे संविधान. माझे स्वातंत्र्य म्हणजे संविधान.
माझे शिक्षण म्हणजे माझे संविधान.
माझा स्वाभिमान म्हणजे संविधान.
माझे संस्कार म्हणजे माझे संविधान.
माझा सन्मान म्हणजे माझे संविधान.
माझा इतिहास म्हणजे माझे संविधान.
माझे कर्तृत्व म्हणजे माझे संविधान.
माझे बंधुत्व म्हणजे माझे संविधान.
हो हो, हेच आहे संविधान. हो हो, हेच आहे संविधान. संविधान, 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 कोणी दिलं हे संविधान?
मी छत्रपती शिवाजी महाराज.
या सर्वांना एकत्रित करून मी संविधान.